बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मुश्रीफ यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. या निवडणूक प्रक्रियेमध्ये आपला आपली भूमिका किती महत्त्वाची आहे?
नाही, काल राजर्षी शाहू आघाडी म्हणून आम्ही ही निवडणूक लढवली होती आणि काल आम्ही सगळेच नेते मंडळी एकत्रित बसलो. कालच नाव निश्चित करून काल तो कागद माझ्याकडे देण्यात आला होता आणि मी सकाळी दोन वाजता तो विश्वास आबाजींच्याकडे दिला आणि सगळ्यांनी एकमतानं हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे त्याला कुठलाही पक्षीय रंग किंवा जो बातम्यांमध्ये तसं काही नाही. राजर्षी शाहू आघाडी म्हणूनच नावेद मुश्रीफ निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे चेअरमन पदाची धुरा पुढच्या एक वर्षाकरता आम्ही सगळ्यांनी, माझ्या सकट सगळ्यांनी आम्ही निर्णय घेऊन त्यांच्याकडे दिला.
पण सुरुवातीला नाव जे आहे ते शशिकांत पाटील चुयेकरांचं नाव आलं होतं
इच्छुक शशिकांत पाटील चुयेकर इच्छुक होते, बाबासाहेब चौगुले होते, अमर पाटील कोडोलीचे इच्छुक होते, करण गायकवाड होते, अजित नरके इच्छुक त्या ठिकाणी होते. शेवटी या प्रक्रियेमध्ये दोन घटक, विश्वास आबाजी आणि अरुण डोंगळे यांच्या बाबतीत कुणाचाही संभ्रम नव्हता की कारण की त्यांना आम्ही शब्द दिला होता. परंतु त्यानंतर प्रत्येक संचालकाला वाटत होते की शेवटचं वर्ष आम्हाला मिळावं आणि मग त्यातल्या त्यात सरासर विचार करून आम्ही प्रत्येकाची इच्छा काल देखील अनेकांनी आपापल्या कार्यकर्त्याला मिळावा अशी इच्छा व्यक्त केली आणि म्हणून शेवटी आम्ही सर्वांमध्ये ठरवलं की नावेद मुश्रीफांनाही जबाबदारी द्यावी.
काँग्रेसच्या काँग्रेसच्या गोटातील काँग्रेसच्या गोटातील अध्यक्ष नको याच्यासाठी राज्य पातळीवरून फिल्डिंग लागली का आणि सतेज पाटील त्याच्यामध्ये अडकले?
<laughs> मला वाटत नाही तसा काही विषय या गोकुळच्या बाबतीत या ठिकाणी होईल, कारण की शेवटी केडीसी बँक आहे, अनेक साखर कारखाने आम्ही एकत्रितपणे या ठिकाणी लढतो. मला वाटतं तो अँगल अरुण डोंगळेंच्या राजीनाम्यानंतर थोडाफार अरुण डोंगळेंनी निर्माण केला, त्यामुळे तो विषय जरा राज्य पातळीवर गेला, नाही तर तसा काय त्याला अँगल आहे असं वाटायचं मला कारण नाही.
पण पहिल्यांदाच राज्य पातळीवरच्या नेत्यांनी अध्यक्षपदाच्या निवडीमध्ये हस्तक्षेप केल्याचं दिसलं.
कालच्या बैठकीत कुठेही राज्य पातळीवरच्या नेत्यांचा उल्लेख हा मुश्रीफ साहेबांच्याकडून, विनय कोरेंच्याकडून, पालकमंत्र्यांच्याकडून किंवा चंद्रदीप नरकेंच्याकडून झाला नाही. मी त्यांना तसं विचारलं, तसा कुठलाही विषय त्यांच्याकडून झालेला नाही आहे हे त्यांनी मला सांगितलेलं. आता ते मी सत्य समजून पुढे जातोय.
नाही, पण राज्य मग राज्य पातळीवरच्या नेत्यांचा जर विरोध किंवा तशा पद्धतीची त्यांचा त्यांची प्रतिक्रिया नसेल, त्यांचा हस्तक्षेप नसेल, मग शशिकांत पाटील चुयेकरांचं नाव जाहीर करणं, अजितदादांनी त्यांना भर सभेमध्ये शुभेच्छा देणं आणि मग
नाही, करवीर करवीरला विश्वास आबाजींना मिळालं होतं असा एक विषय झाला, राधानगरीला अरुण डोंगळेंना मिळाला असा एक विषय झाला होता आणि म्हणून मग इतर तालुक्याला संधी द्यावी. मग मी म्हटलं तसं अमर पाटील इच्छुक होते, शाहूवाडीतनं इच्छुक होते, परत पन्हाळ्यातून अजित नरके इच्छुक होते आणि मग यातून आम्ही सगळ्यांनी काल एक जो तास दीड तास आमची बैठक चालली तेवढ्यासाठीच की एकमत करणं आणि म्हणून एकमतानं आम्ही या नावावर शिक्कामोर्तब केलं.
कुठल्या एका
सगळ्याच विषयाला घेऊन, कारण की शेवटी राजर्षी शाहू आघाडी म्हणून या गोकुळच्या संघर्षात मी गेले पंधरा वर्ष हा संघर्ष या ठिकाणी करतोय. मागच्या दहा वर्षापूर्वी विनय कोरे साहेब असतील, मी असो, पॅनेल आम्ही केलं होतं. आमच्या दोन सीटा चंद्रकांत बोंद्रे आणि संजय बाबा म्हणजे अमरेशजी निवडून आले होते. नंतरच्या पुढच्या निवडणुकीमध्ये मल्टी स्टेट या मुद्द्यावरून राष्ट्रवादी मुश्रीफ साहेब हे आमच्याबरोबर त्या ठिकाणी आले आणि या जिल्ह्याच्या या प्रमुख संस्थेवर आम्ही सगळ्यांनी मिळून सत्ता मिळवली. ही मिळवत असताना एक अपप्रवृत्ती बाजूला ठेवायची, एक स्वतःच्या फायद्यासाठी गोकुळ जे चालवत होते टँकरसाठी त्यांना बाजूला करण्यासाठी आणि दूध उत्पादकाला चार पैसे मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो. आणि ते गेल्या चार वर्षामध्ये आपल्याला दिसून आलं असेल की अकरा बारा रुपये दर म्हशीला आम्ही जास्त देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि मुंबईमध्ये विस्तारीकरण असू देत किंवा अनेक चांगले प्रकल्प, सोलरचा प्रकल्प असू दे, पेट्रोल पंप चालू करण्याचा विषय असू दे, अठरा लाखापर्यंत विक्री नेण्याचा विषय असू दे, हे सगळे विषय आम्ही हाताळले. जे पूर्वीच्या काळामध्ये एका व्यक्तीकडं हा गोकुळ होता, एका व्यक्तीच्या भोवती हा गोकुळ फिरत होता. आता हा गोकुळ पाच लाख शेतकऱ्यांच्या भोवती फिरवायचं काम गेल्या चार वर्षामध्ये आम्ही केलेलं आहे.
निवडणुकीच्या दरम्यान निवडणुकीच्या गेल्या निवडणुकीच्या दरम्यान सगळे आपल्या आघाडीतले सगळे नेते म्हणत होते की जे काय असेल ते बंटी साहेबांना विचारा, ते आमचं सगळ्यांचं नेतृत्व करतायत. मग एवढं झाल्यानंतर हा महिनाभर घोळ का, गोंधळ का उडाला अध्यक्षपदाच्या निवडी?
मी म्हटलं तसं अरुण डोंगळेंच्या कृतीनंतर काही त्याला वेगवेगळे फाटे फुटले. अरुण डोंगळेंचं आपण बघितलं, त्यांनी त्या विषय राज्य पातळीवर गरज नसताना घेऊन गेले आणि मग शेवटी सगळ्यांनी सांगितलं त्यांना समजावून, त्यांनी राजीनामा त्या ठिकाणी दिला. त्यामुळे थोडा आता बदलत्या राजकीय परिस्थिती या सगळ्याचा परिणाम थोडाफार होणारच.
म्हणायचं की तुमच्या आघाडीची सत्ता कायम,
राजर्षी शाहू परिवर्तन आघाडी म्हणून आमची सत्ता कायम आहे असं माझं मत.
अगदी कालपर्यंत शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव आघाडीवर होतं, त्यांनी दारात मांडव देखील घातला होता, जल्लोषाची तयारी देखील केली.
सहा जण इच्छुक होते.
नाही, होता की अध्यक्ष ते होणार आहे, स्वागताची तयारी
सहा जण इच्छुक होते, त्यामुळे त्यातला मध्यमार्ग आम्ही हा काढला.
साहेब, वर्षभरानंतर पुन्हा गोकुळची निवडणूक होणार आहे, त्यावेळी देखील ही आघाडी एकत्र असेल का?
आज पुढचा आज पुढची चर्चा आज करण्यात पॉईंट नाही. त्या त्याच्या आधी जिल्हा परिषद आहे, महापालिकेच्या निवडणुका आहेत, अनेक पाणी भरपूर पाणी वाहून जाणार आहे. अवकाळीत थोडा पूर आलता, अजून पाऊस पडणार आहे, अजून पूर येईल, महापूर येईल, काय काय होणार आहे. शेवटी सहकारातली समीकरणं ही वेगवेगळी सातत्यानं या ठिकाणी असतील. माझा प्रयत्न असेल की ते आहे तसं ठेवण्याचा एक प्रमुख नेता म्हणून माझा प्रयत्न असेल की आहेच आघाडी राहावी, माझी माझा प्रयत्न असणार आहे.
नवीन मुश्रीफ Mahayuti चे आघाडीचे का परिवर्तन आघाडीचे अध्यक्ष?
नाही तर मगाशीच बोललो मी त्याच्यावर. धन्यवाद.